प्रतिबिंब जनमानसांचे.
कर्तव्यावर दारू आणि मग थेट उचलले टोकाचे पाऊल. Tarakpur bus stand येथे एसटीमध्ये खळबळ. अहिल्यानगरमध्ये दारू पिऊन कर्तव्यावर हजर झाल्याच्या आरोपानंतर गुन्हा दाखल झालेल्या एका एसटी चालकाने थेट एसटी बसमध्ये गळफास घेऊन आपले जीवन संपवले. तारकपूर बस स्थानक परिसरात घडलेल्या या घटनेमुळे एसटी महामंडळात खळबळ माजले असून कर्मचाऱ्यांमध्ये भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. तपशील असा की MH 40 AQ 6018 या क्रमांकाच्या एसटी बसमध्ये धामोरे सुरेश चंद्रभान, वयवर्ष 54, राहणार सारोळा कासार या चालकाने आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी धाव घेतली व मृतदेह खाली उतरवून जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. 1 ऑक्टोबर रोजी वाहतूक नियंत्रक शिवाजी मारुती खजिनदार यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात धामोरे यांच्याविरुद्ध फिर्याद दिली होती. तारकपूर घोसपुरी बसवर MH 40 N 8887 कर्तव्यावर असताना त्यांनी मद्यपान केल्याचा संशय आल्याने वैद्यकीय तपासणी केली असता आरोप खरे ठरले. त्यानंतर दारूबंदी अधिनियम कलम 85(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या कारवाईमुळे झालेली बदनामी सहन न झाल्याने किंवा दबावामुळेच धामोरे यांनी हे टोकाचे पाऊल उचलले असावे, असा प्राथमिक अंदाज पोलीस व्यक्त करत आहेत. या घटनेनंतर एसटी कर्मचाऱ्यांनी मोठी गर्दी केली. दारू पिऊन कर्तव्यावर येणे हा गंभीर गुन्हा आहेच, परंतु अशा प्रकारे हे कृत्य होणे ही अत्यंत गंभीर व धक्कादायक बाब आहे, अशी प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांमध्ये उमटत आहे. तोफखाना पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून या घटनेने एसटी प्रशासनाच्या कारभारावर व कर्मचारी मानसिकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.